आहेत पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. आता चाललो आम्ही बैल पावाला. चला हो, बैल काढले, चला जाऊ. आमचा सुजल पाटील एक डायलॉग बोलणार आहे. सुजल पाटील डायलॉग बोलणार आजचा काही नाही, डायलॉग बोलणार तुझे व्हिडिओ डायलॉग बोलणार, तू फेमस झाला ते. हा
भावा
बोल ना.
100 बेवरी मध्ये जावा सुजल पाटील जनावर तांतारा 11:45.
बाबा बाबा खलास झालो असा बोलल्यावर तू डेंजर आहे रील स्टार. मामा शिकव ना.
प्रिन्स भाईचा नाद नाही करायचा बेंचोद.
नको ना शिवा दे भाऊ, नको ना सुपला हो ना जात रे हो.
शॉट
कमी जरा कमी. आता काय भेटतो तुम्हाला तिथे गेलं खतानी मग. काय रे?
केला पण वाया नाही केला सर.
हो नाईस, डेंजर बोलतो रे भाऊस. चला बघू शकता चला इथं आता बैल पवाच आहे. आमचा हार्दिक पटेल ऑन फायर आहे तो, त्याला नादच नाही करायचा. ए तू काय बोलशील मग?
काय ना
तू उतरशील इथं का रे?
पावसा नाही येत, आपण काय करायला
मग तुला हे बास्केट भरून देऊ का?
हा काय नको,
या भरून देऊ का तुला यो बास्केट? जाऊन दे चल मग. काय फक्त आपला भाई पाणी शिकतोय आराम. काय बोलशील तू? काय बोलशील? काही नाही बोलशील.
याला पाणी शिपायला लावले कलम.
जाऊन दे.
मला भारी वाटतं एक तर आता बैल पण मस्त की मग जरा थंडा थंडा वाटेल मस्त की. आता आता यो सोने आला का आपला, मग नंतर की मग आपण तू याला पण नेऊ सर्जाला तर आपले सोन्याला तर नेऊ याला मग पवाला दोघं मग पवतील मस्त की त्याला थंडा वाटेल. मग नंतर लगेच मला
आता तू पण मग उडी टाक दोन कुचक्या. काय रे तू बोल ना, तुला याच्या ना बाटल्या लावू ना आपण कमरेला बाटल्या बांधू ना आपण.
आम्हाला पवता येते का? नको
बरोबर.
हा तुझ्या
सुजल एक डायलॉग बोल.
मी पण पोवीन.
डायलॉग बोल ना एक मग आता.
कोणचा?
डायलॉग बोल ना तुझा डायलॉग बोल ना 100चा.
कुठला पण बोल.
100 बेवरी मेली सुजल पाटील जन्माला त्यानंतर 11:45.
100 वेळी सुजल पाटील जन्माला 11:45. सर्जा
संपला विषय. सुजल भाई म्हणजे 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 आमचा सुजल भाई हुकमी अक्का आहे, काही पण बोलतो कुठं पण. स्टार आहे स्टार, स्टारची कमी नाही तो आमचा भाई. सोन्या पण आणले आपण पावाला, होऊ शकतो सोन्या पण ठेवले.
ए तो बघ टायर
टायर
टायर, अरे शपथ बघ टायर तो बघ.
ओ सायकल आहे काय?
मग काय
हा जा सुजल भाई कारून येतो ना.
सुजल
नाही ना काय
एवढे एवढं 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 पाणी हो.
हा एवढं एवढं टोटलं आला दादा तू बरोबर शकतो तुमच्या जन. बघू शकतो सोन्या पण आलेला आहे. याला पण द्या आपण पाहुणी.
हे आला बघ सोन्या आला.
ओहो नाईस.
आला आला.
हा
ओहो गावठी आणले, विशेष खोला आहे पिस्टल.
पिस्तूल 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 प्रिन्स.
अरे मुलाखत घ्या थोडीशी.
गाईस पिस्तूल आले, पिस्तूल पिस्तूल आणलेले, पिस्तूल. हे बघा प्रिन्स, हे बघा प्रिन्सला रशी बांधताना हे बघा कसं बांधते. हे बघा गाईस पिस्तूल, बघा पब्लिक गाईस प्रिन्स पिस्तूल प्रिन्स.
काय बोलशील आता, तुमचा बैल पवायला आणले
मी असं आणले पवाल आणला.
काय आता सोन्या पण नेले पवायला, बघू शकता. सर्जा पण आहे इथं,
आवाज कसा काय
बघू शकता.
मला म्हणजे मी कधी होतो
ओ ओ हो चिकना हँडसम बॉय.
हँडसम बॉय काय हँडसम बॉय.
<laughs>
अरे गाईस प्रिन्स
आमचा असा उभा राहा ना.
काय
आम सोने सोने.
गाईस सोन्या, तो सारखा.
मागं कोण आहे?
वाघ आहे.
आणि
ना. डायरेक्ट
फेकू का?
यो सारखा.
मधून बघ सोन्याची. हं?
असतच.
आपण नेला बघ तिथे. सोन्या आता.
ए भोसडीच्या. ए नको रे, जाऊन जाशील. ते तोंड घ्या रे पटकीच्या. आतमध्ये लांब वन वन पण नाही.
चल दम लागला का? जास्त मी पहिल्यांदा जास्त
काय पावतो तो पहिली बार पावतो तो फादर त्या दिवशी पावतो.
लांबारा नाही आला.
ए नको नको
नाही, काय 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 टेन्शन नाही की.
बरं झाले रे.
सोड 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 सोड. पाक दे राहते ना.
सोड तू माया जाऊन पुढे जाणार.
आम्ही आता बैल पाहून झालेला आमचा, बघू शकता.
ए सुजल, ए सुजल,
एक बैल नेला, एक बैल इथं आहे. आमचा गँग असं जात रे. सुजल भाई, बैल पवायला तुला कसं वाटतं आज?
मस्त.
हा.
मस्त.
तू पावला का नाही?
मला पिसालतील ना.
कोण पिसालतील?
साहेब बोल.
मी होतो ना तिथं.
अरे या तोंड गेला पावता नाहीये.
ए ताबन.
ताप चला, ताप बांधू आपण, याला नेऊ. काय बघू शकता, श्रेयस पाटील भेटलेला आहे. ते कुठे गेलता भाऊस खेळायला? काहीतरी दोन शब्द बोल. काय रे आवरा नाराज आहेस काय? आवरा नाराज आहेस?
पेपर आहे ना उद्या.
पेपर आहे म्हणून. पेपर तर पुढच्या महिन्याने नाही टेस्ट.
आमचा आज आहे.
ओ नाईस. हा, मग तू का खेळायला जातं मग? मोठा बॅट्समन म्हणशील मग कुठच्या गावातला डायरेक्ट टॉपचा बॅट्समन म्हणशील. मग तुझी मॅच होती त्याच जिंकली का हारली? जिंकली. पुढे सराई धाब्या नेला असेल तुम्हाला जेवायला. ओ विशेष खोल मुंबईला होता ना रे, विशेष खोल आहे तुझा.
मुंबई तिथंच.
मग तू काय बोलशील? तू आलास नाही आमच्या
हो.
आता आमच्याबरोबर बैल पावायला नाही आलास, त्याच्याबद्दल काय बोलशील?
खेळायला जावं का बैल पावायला?
त्या पण आहे रे, नाऊन झाला. नेक्स्ट टाइम येईल कधीतरी आपल्या बरोबर तो. आता घरी पण आलो आम्ही. ब्लॉग आवडला असेल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. सरजा चला, बाय.